माझी घरची परिस्थिती अशी होती की मी इन्सिक्युरिटी, म्हणजे तुम्हाला तुमच्या घरात राहण्याची इन्सिक्युरिटी होती, माझ्याच घरात मलाच राहण्याची इन्सिक्युरिटी आमच्या घरच्यांना, माझ्या आईनी वडिलांनी भयंकर दिवस पाहिलेले आहेत. अक्षरशः जीवघेणे हल्ले पण बऱ्याच वेळा पाहिलेले आहेत. म्हणजे मृत्यूच्या तोंडातून बाहेर आलेले आहे. वेळ तुम्हाला सांगते अभ्यास करा, तुम्ही पार्ट्या करत फिरताय, मित्रांसोबत बड्डे करत फिरताय, आणि मग वेळ निघून गेल्यावर MPSC असंच करते, क्वेश्चनच कॅन्सल करते, हेच करते, तेच करते. पण तुला 100 प्रश्न आहेत, 100पैकी तुला सांगितलं का आयोगाने 40च पाड, तू 70 पाड, 100 पाड. मी गरिबी कधी पाहिले नाही, माझे वडील किती गरिबी मला माहीत नाही, पण मी खूप श्रीमंत आहे, कारण मला वडिलांनी एकही रुपयाची कधी कमी केली नाही. मध्यंतरीच्या काळात थोडी उपजीविका चालण्यासाठी मी डिलिव्हरी बॉयचं पण काम केलं. काही माणसं अशी होती की तू काय PSI वगैरे होणार नाही, तू ना कचऱ्याच्या गाडीवर ड्रायव्हर हो, त्याच्यावर पण खाकीच वर्दी असते, तू त्याला शोभशील, तुझ्याकडून काय PSI BSI होणार नाही, काय वायरमन हो, त्याला पण आहेच की खाकी. म्हणजे अशी काही माणसं बोलणारी पण होती.